यहोवा देव जे काही ठरवतो ते मग कित्येक वर्षानंतर असो किंवा लगेच असो, ते तो घडवून आणतोच. निर्गम 12:1-13. फारोच्या दास्यामध्ये इस्राएल लोक फार पिडलेले गेले तेव्हा त्यांनी यहोवा देवाला आरोळी केली आणि यहोवा देवाने मोशेला फारोकडे पाठवले. त्यावेळेला यहोवा देव मोशेशी बोलला, मी यहोवा आहे आणि अब्राहामाला, इसहाकाला व याकोबाला मी सर्वसमर्थ देव असा प्रकट झालो. निर्गम 6:2. परंतु यहोवा या माझ्या नावाने मी त्याला ओळख दिली नाही. मोशेला फारो राजाकडे पाठवून इस्राएली लोकांना परत जाण्यासाठी विनंती केली, परंतु यहोवा देवाने फारोचे हृदय कठोर केले म्हणून त्याने त्यांना जाऊ दिले नाही. त्यानंतर यहोवा देव मिसर देशात मोशेशी बोलला व म्हणाला, हा महिना तुम्हाला महिन्याचा प्रारंभ होईल, हा तुम्हाला वर्षाचा पहिला महिना होईल. तुम्ही इस्राएलच्या सर्व मंडळीला सांगा की या महिन्याच्या 10व्या दिवशी तुम्ही प्रत्येकाने आपल्या घराण्याला पुरेल एवढे कोकरू घ्यावे आणि कोकरू खाण्याला घरातील माणसे कमी असतील तर त्याने आणि त्याच्या घराजवळच्या शेजाऱ्याने मिळून आपल्या घरातल्या जीवांच्या संख्येप्रमाणे ते घ्यावे. तुमचे कोकरू 1 वर्षाचा नर असून तो निर्दोष असावा. तो तर तुम्ही मेंढरातला किंवा शेळ्यातला घ्यावा. ते तुम्ही याच महिन्याच्या 14व्या दिवसापर्यंत राखावे. मग इस्राएलच्या मंडळीच्या साऱ्या जमावाने संध्याकाळच्या वेळेला ते कापावे आणि त्याचे रक्त घ्यावे आणि ते ज्या घरामध्ये तेथे राहतात व खातात त्या घराच्या दोन्ही दरवाजावर व कपाळपट्टीवर ते लावावे. आणि त्याने त्याच रात्री विस्तवाने भाजून ते मांस व बेखमीर भाकरी व कडवट भाजीबरोबर ते खावे. त्यातले काही कच्चे किंवा पाण्यात शिजवलेले खाऊ नका, तर विस्तवाने भाजलेले असे ते खा. त्याचे डोके त्याच्या पायापासून व त्याच्या आतड्यासुद्धा खा आणि तुम्ही त्यातले काही सकाळपर्यंत राहू देऊ नका. सकाळपर्यंत त्यातले काही राहिल्यास तुम्ही ते विस्तवाने जाळून टाका. परंतु ख्रिस्त सभा गुरुवारी वलांडाचा सण साजरा करते. त्याच वेळेला बाकी राहिलेले पवित्र ख्रिस्त शरीर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी मिस्सा नसल्याने सर्व लोकांना वाटले जाते. ते बरोबर आहे का? तर नाही. कारण यहोवा देव म्हणतो, त्यातले काही तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत राहू देऊ नका.
त्या दिवशी तुम्ही घराच्या बाहेर उतरू नका, ते यहोवा देवाचे वल्हांडण आहे असे माना. आणि यहोवा देव म्हणतो, त्याच रात्री मी मिसर देशांतून येथून तेथून फिरेन आणि मिसर देशातील मनुष्याचे व पशुचेही सर्व प्रथम जन्मलेले आहेत त्यांना मारीन. आणि यहोवा देव म्हणतो, मिस्राचे जे सर्व देव आहेत त्यावर मी दंड आणीन. मी यहोवा आहे. आणि तुम्ही ज्या घरामध्ये आहात त्या घरावर लावलेले रक्त पाहून मी त्या घरांना ओलांडून जाईन आणि मी मिसर देशातील सर्व प्रथम जन्मलेल्यांना मारीन, परंतु ज्या घरावर रक्त लावलेले आहे त्या तुमच्यावर पीडा येणार नाही. त्यानंतर तुम्ही ज्या दिवशी असे होईल त्या दिवशी तुम्ही मिसर देशातून पडून बाहेर निघा. व त्याप्रमाणे यहोवा देवाने त्याने ठरवलेल्या दिवशी रात्री प्रत्येक घरातला मोठा माणूस, मुलगा व पशुपैकी प्रथम जन्मलेले असे सर्व मारून टाकले व सर्व मिसर देशातले लोक आपल्या प्रथम जन्मलेल्या व त्याचे विधी करण्यात मग्न होते. त्यावेळेला मिसर देशातून फक्त इस्राएलांनी लोकांना फारोच्या पाशांतून यहोवा देवाचे सुखरूप बाहेर काढले. म्हणजेच यहोवा देव जे काही ठरवतो ते मग कित्येक वर्षानंतर असो किंवा लगेच असो, ते तो घडवून आणतोच, कारण तो स्वर्ग आणि पृथ्वीचा निर्माणकर्ता आहे. यहोवा देवाने शब्दानेच सर्व उत्पन्न केले आहे व त्या शब्दानेच तो नाहीसे करतो. म्हणून यहोवा या एकच देवाला जे भजतात व त्याची स्तुती आराधना करतात त्याचे तो रक्षण करतो. मात्र अन्य लोकांना त्याचा क्रोध पाहायला मिळतो. आपण मात्र एकच यहोवा देवाला भजूया व त्याच्याकडे आपल्या विनंत्या व गाऱ्हाणी येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने मांडूया, म्हणजे तो त्या पूर्ण करेल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God.